नुसतं टिंब असेल तर त्याला काय म्हणायचं? फुल स्टॉप किंवा पूर्णविराम. जर नुसतं असं असेल तर त्याला काय म्हणायचं? स्वल्पविराम किंवा कॉमा. जर समजा असं करून असं असेल तर त्याला काय म्हणायचं रे? सेमिकोलन म्हणजे अर्धविराम म्हणायचं. जर हे तर तुम्हाला माहीतच आहे, प्रश्नचिन्ह क्वेश्चन मार्क म्हणायचं, हे पण तुम्हाला माहीतच आहे. एक्सक्लामेशन म्हणजेच एक्सक्लामेशन मार्क म्हणजेच काय? उद्गारार्थ चिन्ह. त्याच्यानंतर बघा हे काय आहे? सिंगल इन्व्हर्टेड कॉमा किंवा कोटेशन मार्क. आणि ह्याला काय म्हणायचं? डबल इन्व्हर्टेड कॉमा किंवा ह्याला सुद्धा कोटेशन मार्क असंच म्हणतात. हा, त्याच्यानंतर ॲपॉस्ट्रॉफी, हे बघा हे नुसतं वर जर असेल असं ॲपॉस्ट्रॉफी षष्टी दर्शक चिन्ह म्हणतात.
दुहेरी अवतरण चिन्ह. कांट don't मध्ये असतंय ते अपॉस्ट्रॉफी.
जर असं दोन टिंब असतील तर त्याला काय? कोलन, अपूर्ण विराम म्हणतात. आणि जर असं असेल तर त्याला म्हणायचं डॅश, बरोबर आहे. संयोग चिन्ह तर छोटा असतंय आणि अपसरण चिन्ह म्हणजे डॅश हे मोठा असतंय.
हे अपसरण चिन्ह.
आणि या संयोग चिन्हालाच हायफन असं म्हणतात. ब्रॅकेट, हे बघा असा चौकट कंस असेल तर त्याला ब्रॅकेट म्हणायचं. समजायले तुम्हाला? त्याच्यानंतर वाट वाटोळे कंस म्हणजे हे वक्राकार कंस असते. टिंब टिंब जर असेल तर त्याला म्हणायचं इलिप्सिस. आणि स्लॅश म्हणजे किंवासाठी आपण वापरतो ते अशी शब्द पर्यायवाचक चिन्ह. हे समजलं? हे सगळे चिन्ह लक्षात ठेवा बरं का.